श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाचा आहे महिलांच्यासाठी, त्याच्यासाठी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहावा. माहिती आवडली, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकनला देखील प्रेस करा की ज्यामुळे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणताही कधीही व्हिडिओ माझा मिस करणार नाही. तर आपल्या घराचं सगळ्यात महत्त्वाचं स्थान म्हणजे आपलं स्वयंपाकघर, ज्या ठिकाणी महिला जास्त वावर असतो महिलेचा, गृहलक्ष्मीचा सगळ्यात जास्त वावर, प्रत्येक कुटुंबातील महिलेचा जास्त वावर हा आपल्या किचनमध्येच असतो. आपल्या ज्या महिला आहेत, घरातल्या स्त्रीला गृहलक्ष्मी सुद्धा म्हटलं जातं आणि अन्नपूर्णा सुद्धा म्हटलं जातं, कारण ती एकटी एकमेव स्त्री संपूर्ण घराचं पोषण करत असते. म्हणजेच काय, तर कुणीही कमवून आणू, घरातली व्यक्ती कुणीही कमवून आणू, मात्र कमवणाऱ्यापेक्षा घास बनवून जो भरवतो एखाद्याला, एखाद्याचा आत्मा तृप्त करतो, त्याला जास्त पुण्य आणि अधिक लाभ भेटत असतात. मात्र याच्यामध्ये जर काही गोष्टी चुकल्या म्हणजेच काय, आपल्या किचनच्या ओट्यावरती किंवा गॅस जवळ चुकूनही या वस्तू ठेवायच्या नाहीत. ह्या जर वस्तू तुम्ही ठेवत असाल तर घरामध्ये सतत तुमच्या भांडणे, आजार, वास्तुदोष निर्माण होत असतो, मानसिक त्रास, शनीचा त्रास, आपले जे शत्रू आहेत ते वाढीस लागतात, वादविवाद, सतत तुमच्या डोक्यामध्ये नकारात्मक विचार यायला सुरुवात होतात. यासोबतच पैसा अजिबात त्या ठिकाणी त्या व्यक्तीच्या घरामध्ये टिकत नाही आणि यामुळे त्याला दारिद्र्याचा, गरिबीचा सामना हा करावा लागत असतो. तर कोणत्या अशा वस्तू आहेत की ज्या आपल्याला किचनच्या ओट्यावरती ठेवायच्या नाहीत, याबद्दलची संपूर्ण आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या माता लक्ष्मीचं जो वावर आहे तो घरामध्ये जेवढा देवघरामध्ये नसतो तेवढा आपल्या किचनमध्ये असतो. त्यासोबतच राहू, शनी आणि केतू हे तिन्ही ग्रह सुद्धा खराब होण्याचं कारण सुद्धा आपलं किचनच असतं. यासोबतच आपल्या पितरांचे आशीर्वाद सुद्धा आपल्याला किचन मार्फतच भेटतात आणि त्यांचे श्राप सुद्धा किचन मार्फतच भेटतात. यासोबतच आपली जी अन्नपूर्णा देवी आहे, जी पार्वतीचं स्वरूप आहे अन्नपूर्णा मातेचं, तिचा भरभरून कृपाआशीर्वाद सुद्धा आपल्याला किचन मधूनच भेटतो आणि तिचा श्राप सुद्धा, तिचा रोष सुद्धा, तिचा दोष सुद्धा, ती जर आपल्याला दोष द्यायला लागली तर ते सुद्धा आपल्या किचन मधूनच होतं. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्या आयुष्यामध्ये 99% जो दोष आहे तो किचन पासूनच चालू होतो आणि जरी आपल्या घरामध्ये सकारात्मकता येत असेल तरी ती आपल्या किचनमुळेच येत असते. त्याच्यासाठी आपलं किचन हे व्यवस्थित आणि नीटनेटकं असणं गरजेचं आहे.
जर तुमच्या घरामध्ये भांड्यांच्या वरती धूळ असेल तर अशामुळे आपला राहू आणि केतू खराब होतो. राहू आणि केतू खराब झाल्यामुळे कोणत्याही कामामध्ये आपल्याला कधीही यश मिळत नाही. तसेच आपलं जे बाथरूम आहे, जे टॉयलेट आहे ते देखील अस्ताव्यस्त असेल, घाणेरडं असेल तरी देखील आपला राहू आणि केतू हा खराब होत असतो. याच्यासाठी आपल्याला बाथरूम, टॉयलेट आणि किचन अगदी क्लीन आणि चकचकीत ठेवायचं असतंच असतं. यासोबतच किचनच्या ओट्यावरती बऱ्याच महिलांना अशी सवय असते की म्हणजे भेंडाळून जातात कामाने, अगदी त्यांना जास्त काम असतं. त्याच्यामुळे काय होतं की ज्यावेळी दिवसभर त्या काम करतात त्यावेळी संध्याकाळची त्यांची एनर्जी जी आहे ती पूर्णपणे लो होते आणि त्या ज्यावेळी संध्याकाळचा स्वयंपाक होतो, ज्यावेळी जेवण होतं त्यावेळी भांडी न घासतात झोपतात. तर ही एक चुकी आपल्याला टाळायची आहे. किचनच्या ओट्यावरती आपल्याला कधीही खरकटी भांडी ठेवून झोपायचं नाही. किचनचा ओटा, आपली जी शेगडी आहे ती व्यवस्थित क्लीन स्वच्छ करूनच आपल्याला झोपायचं आहे. यामुळे आपल्यावरती माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवी ही भरभरून कृपाशीर्वाद देत असते की ज्यामुळे आपल्या घरात अन्नधान्याचा कधीही कमतरता पडत नाही. यासोबतच पैशांची देखील कधीही आपल्याला कमतरता भासत नाही. दुसरीकडे पाहायला गेलं तर आपल्या गॅसच्या जवळ कोणकोणत्या वस्तू ठेवणं ह्या शुभ असतात, ज्या आपल्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, त्या म्हणजे वेलची, लवंग, साखर, तूप, हळद, गूळ या ज्या वस्तू आहेत या आपण गॅसच्या जवळ किंवा किचनच्या ओट्यावरती जर ठेवल्या तर त्या अतिशय लाभदायक ठरतात. कारण या ज्या वस्तू आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय म्हणजे अतिशय प्रिय आहेत आणि माता लक्ष्मीला खेचून आणण्याचं या वस्तू काम करत असतात. यासोबत आपण मीठ सुद्धा ठेवू शकतो या वस्तूंच्या सोबत. मग ते समुद्री खडं मीठ हे सगळ्यात उत्तम आहे आपल्या गॅसच्या शेगडीच्या जवळ ठेवण्यासाठी. मात्र याच्या उलट तुम्ही जर गॅसच्या शेगडीच्या जवळ चिटकवून जर पाण्याचा हंडा किंवा पाण्याची कळशी किंवा पाण्याने भरलेलं एखादं भांडं जर ठेवलं, एक ट्रायल म्हणून तुम्ही घेऊ शकता, प्रयोग हा करू शकता. गॅसच्या जवळ लगत जर तुम्ही पाण्याचं भांडं ठेवलं, अगदी चिटकवून जर ठेवलं तर याच्यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होतो आणि घरात सतत भांडणे, आजार हे व्हायला सुरुवात होत असतं. याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गॅस शेगडीपासून कमीत कमी एक हातभर अंतर सोडून मग आपल्याला पाण्याने भरलेला हंडा ठेवायचा आहे. कारण पंचमहायज्ञ आपण जे स्वामी समर्थ केंद्रानुसार करत असतो त्याच्यामध्ये अग्नी आणि पाणी कधीही एकत्र होऊ शकत नाही. अग्नी आणि पाणी एकत्र आले की भांडणं व्हायला सुरुवात ही होत असते.
त्यासोबतच तुमची जर गॅसची दिशा, गॅसच्या शेगडीची दिशा किंवा किचन ओट्याची दिशा जर चुकीची असेल, वास्तुशास्त्रानुसार आपलं जे किचन आहे ते नेहमी म्हणजे नेहमी आग्नेय कोपऱ्यामध्येच असावं. स्त्री ज्यावेळी स्वयंपाक करते त्यावेळी घरातील महिलेचं तोंड नेहमी पूर्व दिशेलाच असावं. उत्तर दिशेला जर तिचं तोंड झालं स्वयंपाक करत असताना तर तिला मणक्यांचे आजार व्हायला सुरुवात होतात, तिची हाडं सतत दुखत असतात. आणि ते जर तिचं तोंड हे दक्षिणेला झालं तर सतत आजारपण घरामध्ये पसरलेलं असतं. त्याचप्रमाणे जर पश्चिमेला तोंड करून स्वयंपाक केला तर घरातील पैसा पाण्यासारखा वाहत असतो. म्हणजे काही ना काही कारणामुळे तुमचा पैसा हा खर्च होतच राहणार, पैसा सतत पाण्यासारखा वाहत राहणार. पैसा आला भरपूर येणार तुमच्याकडे, मात्र राहणार नाही. सतत घरातून कोणत्या ना कोणत्या मार्गाने हा पैसा घरातून बाहेर जात असतो. ही कारणे आहेत. याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे की आपल्या किचनची जी दिशा आहे ती योग्य असावी. त्यासोबतच आपले गुरुमाऊली सतत सांगत असतात आपल्याला की आपला जे किचनचा ओटा आहे त्याचे जो कडाप्पा आहे तो कधीही काळ्या रंगाचा नसावा. काळ्या रंगाचा कडाप्पा जर असेल तरी देखील घरामध्ये अतिशय आजारपण, भांडणे, वादविवाद हे त्रास व्हायला सुरुवात होतात. याच्यासाठी आपण एक युक्ती करू शकतो की जर आपल्याकडे काळा कडाप्पा असेल किचनला तर चॉकलेटी किंवा कोणताही दुसरा रंग तुम्ही देऊ शकता. निळा आणि काळा नको आहे, म्हणजे काळा कडाप्पा असेल तर तुम्ही त्याच्यावरती निळा रंग देऊ नका, दुसरा कोणताही रंग देऊ शकता. यामुळे काय होईल, एकतर किचनची तोडफोड होणार नाही आणि दुसरं म्हणजे घरात शांततेचं वातावरण प्रस्थापित होईल. यासोबतच ज्यावेळी आपण आपल्या गॅसच्या शेगडीच्या जवळ मोहरी ठेवतो, ज्यावेळी मोहरी ठेवतो किंवा तेल ठेवतो, कोणतंही तेल ठेवलं, मोहरी ठेवली की घरामध्ये शनीचा त्रास वाढतो. त्या व्यक्तींना सतत शनी त्रास देत असतो. शनीचा त्रास त्या व्यक्तीला जास्त व्हायला सुरुवात ही होत असते. तर अशा आहेत या ज्या वस्तू की ज्या आपल्याला अजिबात चुकून देखील आपल्या किचनच्या जे ओटा आहे किंवा गॅस शेगडी आहे त्याच्यावर जवळ किंवा आसपास अजिबात ठेवायच्या नाही. तर सर्वांनी ही माहिती कृपा करून जास्तीत जास्त शेअर करा की ज्यामुळे सगळ्यांच्या घरातील वादविवाद आणि आजारपण हे नष्ट होईल, प्रत्येकाला प्रसन्न सुखद आयुष्य मिळायला सुरुवात देखील होईल. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.